श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती आहे चोवीस तारखेला होळी आहे आणि होळी ही असते पौर्णिमेला. आता हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की माघ पौर्णिमेला, माघ महिन्यातील पौर्णिमेला होळी असते आणि ग्रहण असतं. बघा, पौर्णिमा अमावस्येला ग्रहण असतं, पौर्णिमेला चंद्रग्रहण असतं, अमावस्येला सूर्यग्रहण असतं. प्रत्येक पौर्णिमा अमावस्येला ग्रहण नसतं की कालांतराने येत असतं. आता ग्रहणची क्रिया कशी असते हे सर्वांना माहिती, ते काय मी सांगणार नाही, तुमची वेळ वाया घालवणार नाही. हो, व्हिडिओ आपण छोटी सांग करणार आहे, महत्त्वाचं सांगणार आहे. तर बघा, तर ह्या होळीला पण आता पौर्णिमा असल्यामुळे ह्या होळीच्या दिवशी सुद्धा आपल्याला ग्रहण आपल्या ग्रहण असणार आहे. ह्या होळीच्या दिवशी ग्रहण आहे आणि ते आहे सूर्यग्रहण, सॉरी चंद्रग्रहण आहे आणि ते आहे छायाकल्प चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण आहे, हे छायाकल्प चंद्रग्रहण आहे. आणि हे ग्रहण जे आहे ते आपल्याला कुठे कुठे दिसणार आहे, कधी दिसणार आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर आता बघा, आज सर्वांना ग्रहण म्हटलं की आपल्याला सर्वांना टेन्शन येतं. मला बरेच फोन येत आहे, मेसेज येत आहे, कारण की लोक व्हिडिओमध्ये बघताय, बरेच व्हिडिओ येत आहे यूट्यूबला, ग्रहणाचे तारखा येत आहेत, हे या दिवशी हे ग्रहण आहे, असे तसे. तर आपल्याला किती ग्रहण ग्रहण आपल्याला आहे, आपल्या देशात दिसणार आहे की नाही दिसणार आहे, की त्याचे काय पाळायचे बंधन नियम, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. ते आपण आता व्हिडिओ बघणार आहे. तर आपण आपल्या भारतामध्ये किती ग्रहण दिसणार आहे, कोणतं ग्रहण दिसणार आहे, चला आता बघू. तर आपण आता बघू की तीस सॉरी चोवीस तारखेला होळीच्या दिवशी छायाकल्प चंद्रग्रहण आहे. होळीच्या दिवशी तीस ता चोवीस तारखेला पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या दिवशी छायाकल्प चंद्रग्रहण आहे. आता हे छायाकल्प चंद्रग्रहण कुठे दिसणार आहे पहिले ते बघू. तर हे आपल्या भारतात दिसणार नाही, पहिलेच मी सांगते, आपल्या भारतात दिसणार नाही. हे ग्रहण जे आहे हे फक्त आपल्याला दिसणार आहे ते उत्तर व दक्षिण अमेरिका, पश्चिम युरोप, आफ्रिका खंडातील पश्चिम भागात दिसणार आहे आणि ऑस्ट्रेलियाच्या पूर्वेकडील प्रदेशात दिसणार आहे. फक्त एवढ्याच ठिकाणी दिसणार आहे, आपल्या भारतात ग्रहण दिसणार नाहीये. त्यामुळे आपल्याला ग्रहणाआधी कुठलेही नियम पाळायची आवश्यकता नाहीये. जर गर्भवती महिला असेल त्यांनी सुद्धा पाळायची आवश्यकता नाही, परंतु गर्भवती महिलांनी एवढं नेमकं पा फक्त नियम पाळायचे आहे की त्या दिवशी कापायचं काहीही नाहीये, कापायचं नाही आणि पिळायचे नाही. कपडे वगैरे पिळतो आपण ते पिळायचे नाही, कापायचे नाही, वस्तू काही कापायची नाही, एवढ्या दोन पाळायचं. आणि त्यांनी मात्र जरी आपल्या भारतात दिसणार नाहीये तरी गर्भवती महिलांनी त्या दिवशी सेवा करत राहायची, नामस्मरण करत राहायचं. तुम्हाला जेवढं जमता जमेल तेवढं करा. कारण की कसं असतं बघा, ग्रहणाच्या काळामध्ये जे काही आपण नामस्मरण करतो, जे काही जप वगैरे करतो, कुठलीही सेवा करतो, तर ती आपली अनंत पटीचे पुण्यकारक असते. आणि तेच आपण जी काही सेवा करतो, गर्भवती महिलांनी तेव्हा जर सेवा केली तर तिच्या बाळावर त्याचा असर होणार आहे, तिच्या बाळाला त्याचा चांगले रिझल्ट मिळणार आहे, तिच्या बाळावरती संस्कार पडणार आहे. म्हणून गर्भवती महिलांनी जरी आपल्याकडे भारतात ग्रहण दिसणार नसेल तरी त्यांनी त्या दिवशी स्तोत्र मंत्र पठण करा, त्यानंतर काही वाचन करा, पाठ वगैरे करा. नाही जमलं तर तुम्ही माळा जप करा, तुम्हाला जप करायला काही हरकत नाही. फक्त तुम्ही ह्या दो हे दोन कामं करू नका की चिरू नका आणि कपडे वगैरे पिळू नका, जास्त बाहेर जाऊ नका. आपल्या भारतात दिसणार नाही पण बाहेर फिरू नका तुम्ही, तेवढं पाळा फक्त. ह्या तीन गोष्टी पाळा, बाकी घरातल्या घरात तुम्ही सगळं करू शकतात, कामं करू शकतात. परंतु मला असं सांगायचं की कामं करा तुम्ही, परंतु त्यावेळेस त्या ग्रहणाच्या काळामध्ये तुम्ही सेवाही करा नक्की. सेवा भरपूर करा, जेवढी तुम्हाला करता येईल तेवढी करा. आता ती क सेवा कधी करायची, काय करायची ते बघू. खाण्यापिण्याचे पण काही नियम नाही आहे, खाणं पिणं पण आपण करू शकतो, कारण की आपल्याकडे दिसणार नाही, त्यामुळे आपल्याला कुठलेही नियम पाळायची आवश्यकता नाही आहे, कोणालाही नियम पाळायची आवश्यकता नाही आहे. गर्भवती महिलांनी सुद्धा ते काही खाण्यापिण्याचं पाळायचे नाही, परंतु तुम्ही संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा एक पर्यंत, बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेवढं होईल तेवढं तुम्ही नामस्मरण, जप, अभिष सॉरी ना नामस्मरण करा, जप करा, पाठ वगैरे वाचन होत असेल तर ते करा, दुर्गा सप्तशती पाठ असेल, स्वामी चरित्र असेल, जेही तुम्हाला करेल करता येईल ते करा. असं काही नाही परफेक्ट हेच करा तेच करा असं काही नाही, तुम्हाला जे करता येईल, जेवढं करता येईल तेवढं करा. कारण की कसं आहे, त्या निमित्ताने तुमच्याकडून सेवा होईल आणि ते तुमच्या बाळाला त्याचा संस्कार मिळेल, हे हा हेतू आहे. आणि ग्रहणाचे नियम कोणी पाळू नका हे मला सांगायचं आहे. त्यामुळे जरी व्हिडिओ येत असेल तुम्हाला ग्रहण आहे, हे आहे, ते आहे, तर तुम्ही आपण डायरेक्ट त्याच्याकडे लक्ष देऊ नका. कारण की हे बघा, दाते पंचांग आहे, दाते पंचांगमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे ग्रहण, म्हणजे हे मी माझ्या मनाने नाही सांगत आहे, दाते पंचांग घेऊन बसलेले आहे मी. आणि दाते पंचांगमध्ये इथं दिलेलंच आहे डायरेक्ट, हे बघा इथं दिलेलंच आहे, न भारतात न दिसणारे ग्रहण इथे दिलेलं आहे, त्याचं सगळं हे दिलेलं आहे, याच्यामध्ये पंचांगमध्ये स्पष्ट दिलेलं आहे, पंचांगमध्ये स्पष्ट दिलेलं आहे. त्याच्यामुळे काही घाबरायचं नाहीये, कुठलेही नियम वगैरे पाळू नका, पण सेवा मात्र करा. तर असो, अतिशय छोटी माहिती होती पण सर्वांना भ्रमित करणारी होती, म्हणून मी त्याचे स्पष्टीकरण करून सांगितलंय. तर असं आज आपण इथेच थांबू. आपल्याला सर्वांना हे लक्षात घ्यायचंय, आपल्याला कुठल्याही ग्रहणाचे नियम पाळायचे नाही, आपल्याला ग्रहण दिसणार नाही, आपल्या भारतात ग्रहण नाही आहे हे मात्र निश्चित आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.